शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसचा आपण व्हिडिओ जे पाहत आहोत महोगणी, सौ विद्या पगारे मॅडम, ओझर मिग, नाशिक. आता महोगणी जे झाड आहे हे कंपाऊंडसाठी आपण वापरतोय. सहा बाय सहा फुटावरती लावायचं आहे किंवा पाच बाय पाचवरती लावून अगदी आपल्याला सजीव कंपाऊंड म्हणून एक दहा वर्षामध्ये झाड आपल्याला विकलं जाणार. त्याचबरोबर ह्या झाडामध्ये जंगली झाड असल्यामुळे याला फांदी नसते, सरळ वाढतं, इतर पिकावरती जी वसब होत नाही. आणि बरेच शेतकरी बंधू जे सिमेंटचे कंपाऊंड, लोखंडी कंपाऊंड जे करतात ते करून ते कालांतराने म्हणजे सिमेंटचा पोल तीन वर्षामध्ये खराब होतो, तसेच लोखंडी जाळी म्हटलं तरी पाच सहा वर्षामध्ये गंजून खराब होते वातावरणातील पाऊस, थंडी, उन्हामुळं. तर आपल्याला हे सजीव कंपाऊंडसाठी जे आपण महोगणी लावणार आहोत, ही जी जात आहे आफ्रिकन महोगणी. आणि हे जे रोप आहे हे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी हे झाड विकलं जातं. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात की सर लाईव्ह व्हिडिओ बनवा, तर आज योगायोगानं आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. आणि यामध्ये आपल्याला ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी कंपाऊंडसाठी महोगणी हे झाड लावायचं आहे. त्याचबरोबर महोगणीची ही शेती म्हणून आपण लागवड करू शकतो. साधारण ही जी लागवड जर केली तर आठ बाय आठ फुटावरती किंवा नऊ बाय नऊ फुटावरती करू शकतो. आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आणि जर बांधर लावली तर आपण सहा बाय सहा फुटावरती. आता हे रोप लावताना आपल्याला एक फूट बाय एक फूट बाय एक फूट खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबूळ पेंट, थिमेट हे सर्व वापरून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे, जे जेणेकरून मुळांची वाढ चांगली व्हावी. आणि एकदा रोप जगलं तर याला देखरेखीची गरज नाही, फवारणीची गरज नाही. हे झाड एका वर्षामध्ये बारा ते पंधरा फूट वाढतं आणि त्यामध्ये आपण कंपाऊंडसाठी जी मोगण लावतोय ह्याच्यामध्ये तारा मारू शकतो. आणि आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये हे झाड तयार होतं. पस्तीस ते चाळीस फूट उंची आणि तीन ते साडेतीन फूट घेरा. यातनं आपल्याला जे लाकूड मिळतं ते बारा ते पंधरा घनफूट. आज मोगणीचं जे लाकूड आहे हे बाजारमध्ये सरासरी बाराशे पंधराशे रुपये किलोने विकलं जातं. त्यामुळे आपल्याला ओ अण्णा तिकडे बरा, होय तिकडे बरा सांगितलं. तर हे जे लाकूड आहे आपल्याला टिकाऊ असल्यामुळे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरलं जातं. आता विद्या पगार मॅडमनी ओझरमिगमध्ये आपल्याकडे गेल्या दोन महिन्यामागं चिंच लागवड केल्या पी के म्हणून तीन वर्षाची रोपं घेतलेली आहेत बारा किलोच्या बॅगमधील. त्याच मॅडमनी कंपाऊंडसाठी हे मोगणीचं नियोजन केलेलं आहे. मोगणी झाड म्हटलं तर याला कीड रोग नाही आणि जंगली झाड आहे. आणि जे झाड लावल्यानंतर आपल्याला फास्ट ग्रोथ मिळते आणि चांगलं उत्पादन आहे. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना आपल्या ह्या चॅनलवरती जवळजवळ सात हजार व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. त्याचबरोबर प प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण लागवड, उत्पादन, त्याचबरोबर असे नवनवीन अपडेट आपल्याला घर बसल्या मिळत असतात. हे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. त्याचबरोबर चंदन असेल, रक्तचंदन असेल, महोगणी, मिल्याडुब्या, कडुलिंब. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना, या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. आपल्याकडे जी झाडं मिळतात आंब्यामध्ये केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, मल्लिका. त्याचबरोबर अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. तसेच चिंचेमध्ये पी के एम जात अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. लिंबूमध्ये साई सरबती, त्याचबरोबर मार्केट लिंबू, बालाजी लिंबू म्हणून असतो तो मिळतो आपल्याकडे. अशी पाच वर्षापर्यंत सीताफळ गोल्डन, एन एम के, बाळानगर, तसेच सर्व झाडे जी आहेत आपल्याला ही पाच वर्षापर्यंत अगदी तयार झा ह्याच्यामध्ये नारा असेल, green Malaysian, green dwarf, local चेनंगी, अवयामध्ये N H seven, N H चार या जाती मिळत असतात. त्याचबरोबर सर्व रामफळपासून, लिंबूपासून आपल्याला सर्व तयार फळझाडे मिळतात अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत. तसेच रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओझर मेघ नाशिकसाठी महोगनीचं लोडिंग सौ विद्या पगारे मॅडम. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.